राहुल सिद्ध गणेश.
गाव?
राहणार शिंपळ, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
या ठिकाणी तुमची काय समस्या होती त्यावेळेस आला होता?
शुगर संदर्भात आलतो.
बरं, आता तुम्ही कधी आला या ठिकाणी?
एक महिन्यापूर्वी.
एक महिन्यापूर्वी या ठिकाणी आला होता.
हो.
त्यावेळेस तुमची शुगर, आमचा हा ANTOX-D आणि ANTOX-TEA घेण्यापूर्वी तुमची शुगर होती ब्लड शुगर फास्टिंगची होती 258 आणि ब्लड शुगर PP होती 409.
409. 409.
त्यानंतर तुम्ही हा ANTOX-D आणि ANTOX-TEA तुम्ही रेग्युलर घेतला आणि शुगर चेक केली एक महिन्याने.
हो. हो.
आता तुमची शुगर पाहिली तर फास्टिंग शुगर आहे 103 आणि ब्लड ग्लुकोज PP आहे 154.
हो.
तुमची शुगर आता जवळजवळ नॉर्मल झालेली आहे.
हो.
तुम्हाला काय समस्या होत्या पूर्वी?
काय हातपाय दुखणे, कणकणी येणे, हे जे असं काम कुठलं करायला नको वाटत होतं, वीक पण असं झोपा वाटायचं. आता हे घेतल्यापासून चांगला फरक पडला.
सगळ्या समस्या तुमच्या दूर झाल्या?
100%.
तुम्ही समाधानी आहेत का?
हो, समाधानी.
तुमचं काय मत आहे किंवा ANTOX-D आणि ANTOX-TEA बद्दल?
काय नाही, सगळ्यांनी असं कोणी ज्यांना शुगर आहे वगैरे त्यांनी घ्यावं, शुगर मुक्त व्हावं.
धन्यवाद.
हो.